नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज भरपूर दिवसाने आपली व्हिडिओ येत आहे. तर मित्रांनो, आज आपण आणलेले आहेत आपल्या फार्मवर 4 नवीन पक्षी आणलेले आहेत. गिनी फॉल म्हणून कोंबड्या असतात, त्या आपण आणलेल्या आहेत आणि आता आपण त्या तुम्हाला मी दाखवतो. कारण की आपल्याला म्हणजे मी व्हिडिओ पण बघितला आणि जुनी लोकंसुद्धा बोलतात की गिनी फॉल कोंबड्या आहेत या जनावर वगैरे साप असे असतात त्यांना मारतात. तर आपण बघूच आपल्या फार्मवर कशा पद्धतीने त्या राहतात आणि हे करतात पूर्णपणे. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आपण 4 गिनी फॉल आणलेले आहेत, मस्त असे मोठे आहेत. तर तुम्ही पाहू शकता आता आपल्या कोंबड्यांमध्ये त्या मॅच झालेल्या आहेत. जेव्हा मी सोडल्या तेव्हा एकदम घाबरत होत्या माझ्या कोंबड्या सर्व, कारण की नवीन पक्षी वेगळ्याच जातीचे त्यांना दिसत होते म्हणून. तर आता व्यवस्थित आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व कोंबड्या मस्त बसल्यात आणि भरपूर पसारा असे म्हणजे इकडे घाण झालेले आहे, ती सर्व साफ क्लीन करायचं आहे. आपण इथे कोंबड्यांचा सेटअप अंडी घालण्यासाठी केला होता, तो चेंज केलेला आहे, सर्व काही चेंज केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा आपली इथं पिल्लं मस्त अशी पिल्लं ब्रूडिंगला ठेवली आहेत आपण. हे बघा, काहीतरी 56 पिल्ले आहेत टोटल. त्यांना खाद्य पाणी व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि मित्रांनो, हे बघा इकडे आपली आतमध्ये सुद्धा पिल्लं आहेत. ही पिल्लं तुम्ही पाहू शकता, मस्त 1 महिन्याच्या वर झालेली आहेत. आपण यांना सुद्धा ब्रूडिंगला ठेवलं आहे. आपण खाद्य पाणी सर्व ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त अशी पिल्लं झालेत. ही 150 प्लस पिल्ले असतील, कारण की ही आपल्याला स्वतःला फार्ममध्ये वाढवायचे आहेत, त्यासाठी आपण ठेवलेले आहेत. आता यांना थोड्या दिवसानंतर आपण बाहेर फिरण्याची सवय लावू. किती क्वालिटी छान आहे तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त अशी पिल्लं तंदुरुस्त आहेत. ही मित्रांनो आपल्याला ऑर्डर होती पण आपण दिले नाही, कारण की आपल्याला फार्ममध्ये कोंबड्या वाढवायच्या आहेत, त्यासाठी आपण एवढी पिल्लं ठेवलेली आहेत. ह्या बघा आपल्या मस्त अशा कोंबड्या, ओरिजिनल गावठी, पाहू शकता तुम्ही.
आणि आपण इकडे सुद्धा पाहू शकता, आपण इथे बॉल टाकलेले आहेत, कोंबड्या अंड्या खातात म्हणून. तर हे बघा, आता सर्व घाबरतायत आतमध्ये आलो तर. तर असा आपण पूर्ण सेटअप केलेला आहे कोंबड्यांसाठी. तूस टाकलेला आहे, खाद्य ठेवलेलं आहे आणि पाणी बाहेर ठेवलं आहे. तर आता इथे एक कोंबडी बसलेली आहे. अशा कोंबड्या बसलेल्या आहेत मस्त अशा अंडे घालण्यासाठी. इथे तुम्ही अंडासुद्धा पाहू शकता. असं सर्व बसलेले आहेत, इकडे सुद्धा बसलेत. तर मित्रांनो, आता आपल्याला दिवसाला 20-22 अंडे मिळतात आता सध्या. तर आपण त्या पिल्लं काढण्यासाठी आपण ठेवतो अंडी. अंडी सध्या आपण विकत नाही आहेत. हे बघा, एक नंबर क्वालिटी आहेत कोंबड्यांची. तुम्ही पाहू शकता किती खूप सुंदर अशा आहेत. या सर्व कोंबड्या आता ऊन पडलं आहे तर सर्व इथे आलेले आहेत सावलीमध्ये आणि अजून बाहेरसुद्धा आहेत. सध्या आपल्या गिनी फॉल पक्षी आहेत ते सध्या साईडलाच राहतात. तुम्हाला दाखवतो, अजून पूर्ण मॅच नाही झाला, आजच त्यांना सोडलेलं आहे आपण. हे बघा, मस्त मोठी साईज आहे. चार कोंबड्या आहेत व्यवस्थित अशा. आता मॅच झाल्यात पण पूर्णपणे अजून त्यांच्यामध्ये मिक्सिंग नाही झाल्यात. य य य य य य य य य. मित्रांनो, आता आजोला टाकलाय मी त्यांना कोंबड्यांना, तर त्यासुद्धा कोंबड्या आलेल्या आहेत. गिनी फॉलसुद्धा आजोला खातायत, मला आता माहीत झालं. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा सध्या त्यांना पण कोंबड्या घाबरतायत. मस्त चार आहेत. बघू आपल्याला किती फायदा यांच्यापासून होतो. त्यासुद्धा मॅच होत आहेत पण मध्ये मध्ये त्या घाबरतायत आपल्या कोंबड्या. तुम्ही पाहू शकता आजोला खातायत किती आवडीने. तर तुम्ही पाहू शकता आपल्या कोंबड्या मस्त पाणी पितायत. मोठे मोठे भांडे आपण ठेवलेत तिथे. तुम्ही पाहू शकता गिनी फॉलसुद्धा पाणी पितात. मस्त अशा कोंबड्या आपल्या आहेत. सर्व तिकडे फिरतायत, तिकडे सुद्धा त्या साईडला फिरतायत एकदम मस्त.
मित्रांनो, तुम्हाला आपले नवीन पक्षी कसे वाटले फार्मवर आणलेले गिनी फॉल? तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.